नमस्कार मित्रांनो, Milind Ghate कॉमेडियनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे ना एकदम छान बनवत आहे बघा. खूप दिवसानंतर मी हा आपल्यासमोर ब्लॉग बनण्यासाठी आलेले आहे मित्रांनो. तर ब्लॉगचं नाव आहे बघा, आजच्या परिस्थितीवर हा ब्लॉग बनवत आहे. जी सत्य घटना आहे, जी सत्य परिस्थिती आहे त्याच्यावरच मी बनवत असतो मित्रांनो ब्लॉग आजचा. नाते न तुटण्याचे कारणे, आजच्या ब्लॉगचं नाव आहे मित्रांनो, नाते न तुटण्याचे कारणे काय आहेत. आता कारण काय असेल, तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय असेल हे नाते तुटण्याचं कारण. एक अचंबा पडला असेल तुम्हाला, एक प्रश्न पडला असेल, एक गंभीर प्रश्नामध्ये असेल, तुम्ही एक अस्वस्थ झाला असेल, तर काही अस्वस्थ होण्याची गरज नाही मित्रांनो. बघा, आम्ही तुम्हाला काय आहे ते प्रश्न तुम्हाला सांगतो, काय कारणे असतील, काय असेल ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि लक्ष देऊन ऐका, इकडे तिकडे न लक्ष न देता पूर्ण शंभर टक्के तुम्ही फक्त आमच्या ब्लॉगवर लक्ष असू द्या आणि आमच्या आमच्या व्हिडिओला लाईक करत जा आणि सबस्क्राईब करत जा. आणि सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही आणि काय लाईक करायला पैसे लागत नाही, शेअर करायला पैसे लागत नाही. आणि फुकटचा पट्टीशा दाबायचे बटन, पट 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 एक हजार तरी मी सबस्क्राईब करून टाकून द्या मित्रांनो. सर तुमच्या सहकार्यामुळं आणि एक हजार माझे सबस्क्रायबर झालेले आहेत मित्रांनो. तर असेच तुमचं सहकार्य राहू द्या, असेच तुमचा आशीर्वाद राहू द्या. तर मी आता आपल्या ब्लॉगला सुरुवात करीत आहे मित्रांनो. एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना असायला पाहिजे मित्रांनो. बघा, पत्नीने पतीचा आदर ठेवायला पाहिजे आणि पतीने पण पत्नीचा आदर, सन्मान, मान ही एक वैभव लक्ष्मी असते, तिचा आदर ठेवणं गरजेचं आहे. हे पत्नी आहे म्हणूनच आपण काही सुखी समाधानानं राहतो, सुखी समाधानानं खात असतो, सुखी समाधानानं जेवत असतो. पत्नी म्हणजे एक आईचं दुसरं रूप आहे मित्रांनो. तरी बघा मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही पत्नीचा एक आदर करा, ती एक लक्ष्मी असते. आता मी तुम्हाला एक घटना घडलेली सांगतो. आम्ही आम्ही परिवारासोबत जे आहे ना गेलो होतो आम्ही देवगावला. बघा, संक्रांतीच्या दिवशी आम्ही दर्शन घेऊन आलो तिथं आणि गेटवरच आहे ना, गाथा मंदिराच्या समोरच एक लेडीज होती. ते नांद तालुका अखरगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील होती. तिला दोन दोन मुलं होते, एक सहा वर्षाची मुलगी आणि दोन वर्षाचा एक मुलगा होता.
तिला इथून आणि तिचा नवरा आहे ना चार वर्षाची चार मुलं असते त्या बायकोला घेऊन पळून गेलेले आहे बघा. अशी बघा त्या बाईला बघा, ती बाई जी आहे ना मुखेड तालुक्यातली अक्करगाव नांदेड जिल्ह्यातली, ते पुण्याला आले होते. तर ती रस्त्यानं भीक मागत होती, रडत होती. आम्ही दर्शन घेऊन आलो. मग त्यावेळेस तर आणि तिचा नवरा जे आहे ना चार मुलं असते वेळेस चार मुलाच्या आईला त्याने घेऊन पळून गेलेले आहे. मित्रांनो, सत्य घटना आहे, सत्य परिस्थिती आहे. आम्ही सत्य घटनेवरच हा हा ब्लॉग बनवत असतो. थोडी तरी या माणसाला वाटायला पाहिजे की बा आपले दोन मुलं असते वेळेस, सुखी संसार असते वेळेस, चांगला परिवार असते वेळेस त्यांनी दुसऱ्याच्या बायकोला घेऊन त्यांनी पळून गेलेले आहेत. आणि त्या जी पळून गेलेली बाई आहे तिला चार मुलं आहेत, ती पण तिला त्या पण बाईला वाटायला पाहिजे आपल्याला चार मुलं असते वेळेस ह्या माणसासोबत का पळून जावं, थोडी तरी वाटायला पाहिजे. आता मला वाईट वाट वाईट शब्द येतात पण एक ते काय वाईट बोलणार नाही. तरी मित्रांनो तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जर तुमची जर पत्नी स्वतःची असेल तर एवढा सुखी संसार असते वेळेस, दोन मुलं असते वेळेस तुम्ही चार मुलाच्या बायकोला का पळून घेऊन जाऊ शक का गेले तुम्ही, का जाऊ शकता तुम्ही, कारण काय आहे? मित्रांनो बघा, तुम्हाला हात जोडून विनंती, असे वाईट कृती करू नका. आणि जे बघा तुम्ही मुलगी म्हणजे एक वैभव लक्ष्मी असते, त्या बाईला जे आहे ना एक मुलगा होता ते दोन वर्षाचा, दोन ते तीन वर्षाचा, आणि सात वर्षाची एक मुलगी होती, हसलेली होती. आणि तो बी मी बघा एवढं मुलगी हसत होती, तिथं रस्त्यावर भीक मागत होती. त्या मुलांना त्या माणसाने चार मु चार मुलं असते त्यानं बायकोला घेऊन पळून गेलेले. असं वाईट करते घडले, असे लोक घाणेरडे वागायला लागलेले आहेत. म्हणून मी काय केलं तिथं आणि आम्ही परिवारासोबत दर्शन घेऊन आलो होतो. ती भीक मागत होती. मग त्यांना आता तिथं आजूबाजूला काही नव्हतं, तर मी हॉटेलमध्ये जाऊन त्यांना दहा बारा चपात्या भाजी वगैरे भाकरी असं एक त्यांना दिलं तिथं खायला. मी तर जेवण काय की दिलेले मी काय व्हिडिओ दाखवणार. अशी असंख्य आम्हाला लोक भेटत असतात, आम्ही त्याला दान करत असतो. म्हणून मी म्हणतो की बाबा एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाने ठेवा. म्हणून हे असे नाते तुटल्या जातेत, असे तुम्ही नाते तोडू नका म्हणून मी म्हणतो. आणि बघा तुम्ही बी आहे ना असे करू नका. आता काय वाटलं असेल बघा ते मला, ती अक्षरशः रडत होती बाई, ती अक्षरशः डोळ्यातून अक्ष अश्रू गळत होते. आम्हाला पण खूप वाईट वाटत होतं. तो हा हा जो व्हिडिओ आहे ना, मी संक्रांती दुसऱ्या झाल्या दिस तिसऱ्या दिवशी काहीतरी मी हा ब्लॉग टाकलेले आहे, तो तुम्ही त्याच्यावर जाऊन बघू शकता. त्या व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकलेले काय आहे ते प्रत्यक्ष परिस्थिती शूट केलेली आहे मी, त्याच्यावर टाकलेली आहे बघा. आणि त्याच्यानंतर जे आहे ना पती पत्नीने पतीचा सन्मान करायला पाहिजे, आदर करायला पाहिजे, असं आपुलकी असायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर जे आहे ना, आणि छोट्या भावाने मोठ्या भावाचा आदर करायला पाहिजे. छोट्या भावानं मोठ्या भावाचा आदर करायला पाहिजे. तर मोठ्या भावानं छोट्या भावाला पण आदर आदर ठेवायला, आपुलकी ठेवायला पाहिजे. जर छोटा भाऊ जर आपला काही संकटात असेल, काही अडचणीमध्ये असेल तर तुम्ही त्याला सरळ हाताने मदत करा. आणि आपल्या भावाला आपण काय देऊ शकतो, काय करू शकतो, ही आपुलकी आणि प्रेम ही भावना हे ठेवत जावा. मित्रांनो, तुमच्याकडे समजा करोडपती असेल तर मोठ्या भावापाशीच आपला छोटा भाऊ जर अडचणीत असेल तर ते तुम्ही त्यांना स सहकार्य ठेवा. म्हणजे हे असे नाते तुटत नसतात. आणि त्याच्यानंतर काकाने पुतण्याचा आदर करायला पाहिजे. काकाने पुतण्याचा आदर करायला पाहिजे, आपला मुलगा म्हणून त्याने ओवारला पाहिजे. पुतण्याने पण आहे ना काकाचा पण आदर करायला पाहिजे. काका म्हणजे का आपले एक वडील असतात, आपले ईश्वर असतात, त्यांचा आदर सन्मान करायला पाहिजे. मित्रांनो बघा, आजकालच्या परिस्थितीबरोबर स्व स्वतःचे मुलं स्वतःच्या आईवडिलांना घराच्या बाहेर काढून टाकायला बघा. स्वतःचा पु पुतण्या जी आहे ना स्वतः काकालाच हा हाणामारी करतात. बघा किती अपमान करतात. मी तुम्हाला मी आता एक आपल्या मी मागे एक आठ दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बघितला, आमच्या डोळ्यातून पाणी गळते ते बघा, रितेश देशमुख, रितेश देशमुख त्यांचं काय त्यांची काकाविषयी आदर होता, काय आपुलकी होती. तुम्ही नक्की तो त्यांचा आहे ना, आम्ही ए बी पी माझावर तो व्हिडिओ बघितला होता, त्यांच्या भाषणामध्ये कळलं होतं. त्यांनी म्हणले ते बा आपण भावाला मी काय देऊ शकतो, भावाविषयी किती आपुलकी आणि प्रेम भावना किती होती, काकाविषयी किती प्रेम आपुलकी होती, ते त्यांच्या भाषणामधून सांगितले. बघा आमच्या डोळ्यातून अक्षरशः धारा गळाले की बाबा त्यांचं जे आहे ना रितेश देशमुख साहेबांचं जे काकाविषयी आणि किती प्रेम होते आणि भावा भावाचं कसं प्रेम, भावाविषयी आपुलकी प्रेम, काकाविषयी आपुलकी माया ही कशी होती त्यांनी स्पष्ट सांगितले त्याच्या त्यांच्या भाषणाबद्दल. मित्रांनो ते भाषण ऐकून असं अंगावर काटे येतात आणि डोळ्यात असं टप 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 असे धारा गळतात. त्यांचे जे आपुलकी आणि प्रेम, काकाविषयी प्रेम, काकाविषयी आपुलकी, काकाविषयी प्रेम आणि भावाविषयी प्रेम. भाऊ काय देऊ शकतो भावाला, पण त्यांनी काय दिलं नाही तर त्यांचे शेवटपर्यंत आहे ना म्हणजे त्यांची भाव आपुलकी प्रेम हे त्यांनी केवढा आदर करतात. काका त्यांनी म्हणले की बा काका मी तुमचा खूप आदर करतो, तुमचा मी खूप मी खूप प्रेम करतो, भावावर बी प्रेम करतो, हे वाक्य बोलतात. आमच्या अक्षरशः आम्ही डोळ्यावर पाणी गळलं की बाबा काय त्यांची आपुलकी आहे असते, किती प्रेम असते, किती माया असते, त्याला खरं खरं असे नाते म्हणतात. म्हणून हे एवढं जर प्रेम असले तर कोणतेही नाते तुटत नसतात.
मित्रांनो बघा, मुलाने आईवडिलाचा सन्मान आदर करायला पाहिजे. मुलाने ना आईवडिलाचा आदर सन्मान करायला पाहिजे. तर मुलं आजकालची मुलं आहे ना स्वतःच्या आईवडिलाला घराच्या बाहेर काढतात, एवढी वाईट परिस्थिती असतात. आणि आणि का काढून आता मी एक अक्षरशः एक बघितलं इथं इथं आळंदीला जाते वेळेस एका एका एक सर्व्हिसवाला होता माणूस आणि दुसरे एक होता, दोघंच, आणि त्या स्वतःच्या आईवडिलाला ऑटोनं इथं देवला आळंदीला सोडले आणि शेत नावावर करून घेतले. आणि ते आईवडील स्वतः रडत होते अक्षरशः की बाबा आम्हाला मुलांना घराच्या बाहेर काढलं, शेत नावावर करून घेतले, रडत होते. दुसऱ्या लोकांनी त्यांना मारले आणि स्वतः तुम्ही स्वतःच्या आईवडिलाची सेवा करत जा, त्यांचे शेत घर का शेत घर का हडप करता म्हणून त्यांना शिव्या दिली. तुम्ही मित्रांनो हे अशामुळं काय होय, नाते तुटल्या जाते. नाते असे तुटण्याचे कारण हेच असतात, नाते न तुटण्याचे कारण हेच असतात. म्हणून कृपा करून तुम्ही यांना आपुलकी ठेवा. जर तुम्ही जर एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेम भावना नसेल तर असे नाते तुटतातच. आजकाल बघा प्रेम असायला पाहिजे, प्रेम नसल्यामुळं असे असे गोष्टी घडत असतात. आणि मित्रांनो बघा, मी आमचं एकच ध्येय आहे की बाबा आम्ही काय मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा आणि आपले नाते तुटू देऊ नका. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मरेपर्यंत तुम्ही नाते ठेवा, आयुष्यभर नाते ठेवा. पैसा येतो जातो, पैसा येतो जातो, परत येतो पुन्हा जातो, पण तुमच्या आयुष्यामधून एक वेळ जर नाते गेले ते परत येऊ शकत नाहीत. पैसा पैसा पुन्हा येतो, पुन्हा कमवतो, पण पुन्हा नाते कधी येऊ शकत नाहीत, पुन्हा नाते कधी कमवू शकत नाहीत. गेलेला पैसा परत कमवू शकतो, पण ते गेलेले नाते परत कमवू शकत नाहीत. एवढंच मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो मित्रांनो. आमच्या काही बोलण्यामध्ये चूक झाल्या तर क्षमा असावी आणि आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा मित्रांनो. कारण आमचं एक ध्येय आहे की बाबा, माझं एक ध्येय आहे की बाबा आपल्याला काय दोन गोष्टी येतात, शिक्षणाचं काहीतरी समाजासाठी करावं, काहीतरी लोकांसाठी करावं, हेच आमचं तळतळीचं आव्हान आहे. आणि हात जोडून विनंती करतो की एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा. आपण सर्व परिवार आणि हसत खेळत राहा, आपले नाते तुटू नका, एवढंच मी हात जोडून विनंती करतो. हा व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.